वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
पण नितीन आमच्या सोबत आला, अजून आनंद झाला. म्हणजे काम करायला त्यालाही तोही मोकळा झाला, आम्हालाही इथे आता रस्त्यांची कामं करायला आम्ही मोकळं झालोय. 1 कोटीच्या डांबरीकरणाच्या रस्त्याचा भूमिपूजन होत आहे. आज आपल्या या भागामध्ये रस्त्याच्या कामांचं भूमिपूजन होत आहे. गंगाराम प्लॉटचा हा भाग, मला तो एक कीर्तन होतं महाराजांचं, तसंच होतं याच्यामध्ये. आणि त्या महाराजांच्या कीर्तनमध्ये, त्याच्या आधीच मी खरं मंजूर केलं होतं, पण महाराजांच्या कीर्तनमध्ये काही महिलांनी मला प्रश्न विचारला होता. मी सांगितलं होतं की मी सगळे रस्ते मंजूर केले, लवकरच त्या कामाला सुरुवात होईल म्हणून. आणि आज त्या कामाचं आपण भूमिपूजन करतोय. 1 कोटीच्या डांबरीकरणाच्या रस्त्याचा भूमिपूजन होत आहे. अजून 50 लाखाची कॉन्क्रीटची कामं या भागामध्ये मंजूर केली, आजच मंजूर केली होती. मला वाटतं दलित वस्तीमधल्याही किती कोटीची आहे? 1 कोटीची दलित वस्तीमधलं मंजूर आहे. म्हणजे जवळपास 2.5 कोटीच्या रस्त्यांची कामं या भागामध्ये मंजूर आहेत. त्याच्यामुळे सगळेच रस्ते डांबरीकरण, काही गरज असतील त्या कॉन्क्रिटीकरणाचे सगळेच मंजूर होतील. इतके दिवस सगळ्यांनी जो त्रास सहन केला, खरं मी दिलेला त्रास नाही होतो तो त्रास, तो त्रास तर नगरपालिकेचा होता, पण तुमचा त्रास आता, पण तुमची सहनशक्ती मात्र खूप जास्त आहे. म्हणजे मला नवल वाटतं इथल्या लोकांचं खरंच म्हणजे त्याला सहनशीलता जी आहे तुमची, त्याला मी सलाम करतो की इतके दिवस इतके रस्ते खराब होते, मी स्वतः जायचं तर मला वाईट वाटायचं. म्हणून जरी नितीन तिकडच्या पार्टीत होता तरी मी रस्ते मंजूर केले होते की दादा आपल्याला जावं यावं लागतं, लोक आपल्या इथे. पण नितीन आमच्या सोबत आला, अजून आनंद झाला. म्हणजे काम करायला त्यालाही तोही मोकळा झाला, आम्हालाही इथे आता रस्त्यांची कामं करायला आम्ही मोकळं झालोय. सगळ्यांनी मिळून या भागामध्ये आता लक्ष देऊन चांगले दर्जेदार रस्ते झाले पाहिजे याकडे लक्ष द्यायचं, कारण मी फक्त काम मंजूर करतो, काम सुरू करून देतो. सगळ्यांनी लक्ष ठेवायचं आहे, सगळी तुझी टीम, सगळ्यांनी मिळून या कामावर लक्ष ठेवायचं की कामाची क्वालिटी. या भाऊ, हे आमचे जुने गुरुजी आहेत.
जुने गुरुजी आमचे, ते सगळ्यांना आशीर्वाद देणार आहे. उलट जास्त त्यांचा अनुभव आपल्यापेक्षा जास्त नगरपालिकेचा. त्याच्यामुळे या भागातली जी काही समस्या होती ती भूमिपूजन झाल्यानंतर 1-2 दिवसातच कामं सुरू होऊन जातील आणि रस्त्याचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागणार आहे. मी जिथेही जातो शहरामध्ये मला एक प्रश्न विचारला जातो पाण्याचा, तर मला खोटं बोलणं येत नाही. पाण्याचा जो आहे की बा रोज पाणी मिळायला पाहिजे, अजून 2 वर्ष लागतील त्याला. 2 वर्षाशिवाय ती गोष्ट शक्य होणार नाही. अजून जे आपण मध्ये 5.5 करोड आपण दुरुस्ती केली होती त्याचं काम थोडंसं अजून बाकी आहे, ते सुरू आहे. ते झाल्यानंतर पाणी आता स्वच्छ येतंय की नाही? खराबच येते पाणी अजून? अच्छा, कारण मध्ये एक हे सुरू केलं होतं डिस्पेन्शन.
पिवळं येतंय, पिवळं पाणी येतंय.
अच्छा, तर ठीक आहे, तुम्ही लक्ष देतो. पण आपण जवळपास 5.5 कोटी रुपये खर्चून जो जुना प्लॅन जो होता तो दुरुस्त केलेला आहे. त्याच्यात अर्धा भाग अजून व्हायचा बाकी आहे, तो काही दिवसात संपेल तो. त्याच्यानंतर पाणी शुद्ध यायला लागेल, पण एकदम काही 10-12 दिवसात ते काही लगेच एका 2 दिवसावर येणार नाही आहे, 4-5 दिवस लागणारच आहे. रोज पाणी यायला तुम्हाला अजून 2 वर्ष लागतील. म्हणजे अमृतचं काम पूर्ण झाल्याशिवाय काही शहराला कोणी कितीही काही येऊन सांगो, कोणी विरोधक येऊन सांगेल की रे आम्ही आलो तर आम्ही लगेच पाणी देऊ, शक्य नाही, ते शक्य नाही, शक्यच नाही आहे ते. आता जी 70 वर्ष झाली जी योजना होती, ज्या योजनेला 25,000 लोकांसाठी डिझाईन केलं होतं आणि पुढचे 15 वर्षामध्ये 25 वर्षामध्ये 50,000 होईल. म्हणजे त्या काळामध्ये जी योजना बनली होती ती मॅक्सिमम 50,000 लोकांसाठी बनलेली योजना होती. आता किती लोकसंख्या आपल्या शहराची? जवळपास 2.5 लाख लोकसंख्या आहे, 5 पटीने लोकसंख्या वाढलेली आहे आणि योजना तीच आहे. बरं, विस्तार इतका झाला मोठा गावाचा की आता हे रानातला महादेव वगैरे हे भाग असे होते की जिथे आम्ही गावा पिकनिकला जायचो शाळेमध्ये असताना. आता तो भाग कॉलेजच्या तिकडे म्हणा की इतक्या लांब लांब झालाय, सगळीपर्यंत पाईपलाईन गेली आहे, परंतु पाण्याचा फोर्स हा तेवढाच आहे, त्याच्यामुळे तो वाढणं फार कठीण जातं. ते बऱ्याचशा ठिकाणी बुस्टर पंप देऊन पाणी आपण देण्याचा प्रयत्न करतोय. परंतु या वर्षभराच्या काळामध्ये मला जे काही शक्य झालं आहे प्रशासक बसल्यानंतर त्यांनी सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काही दिवसामध्ये पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो कमी होईल आणि पाणीही स्वच्छ येईल. पण रोज पाणी यायला तुम्हाला अजून 2 वर्ष लागतील. तर तोपर्यंत जरा जेवढी सहनशीलता आता दाखवली तेवढी अजून दाखवा. सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार.
रुबाबदार.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक.
गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक.
बिजली की भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान.
शिवरायांचा मावला भला, जनतेला हा नेता लाभला, साऱ्यांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नावाला आला. आहे मनान साधा, अशी दादाची अदा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव, जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी, जळगाव जिल्हा परिवार.
रणभेरी नाद बिजली की भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुलतान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो. रणभेरी नाद बिजली की भांति गूंजे है गर्जना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.